चला आज बनवायची मस्त लसुणी मेथी. मेथीची भाजी घेतलेली बघा एक जुडी आणि मस्त लाल कोराची भाजी आहे. सुरुवातीला ती निवडून घ्यायची आहे आणि आपल्याला बनवायची मस्त लसुणी मेथी. भाजी निवडून झाल्यानंतर मग आपल्याला ती बारीक चिरून घ्यायची आहे. आणि मस्त आपल्याला ती पाण्यामध्ये मोठं भांडं घ्यायचं आहे बाऊल आणि त्याच्यामध्ये आता बघा भाजी निवडून झालेली आहे आणि आता आपल्याला ती बारीक चिरून घ्यायची मेथीची भाजी. आणि आता पाण्यात टाकून द्यायची ती, कारण काही माती असते मेथीच्या भाजीला भरपूर, पण ती माती खाली बसते. आणि बघा त्याच्यासाठी मी आपल्याला लसूण मेथी करण्यासाठी बघा तीळ घेतलेले, शेंगदाणे घेतलेले, तीळ घेतलेले पांढरे आणि फुटाणे घेतलेले. याच्यामुळे खूप टेस्ट येते भाजीला, लसुणी मेथीला थोडी वेगळीच लागते आणि खायला पण खूप छान लागते, चविष्ट एकदम. आणि आता आपल्याला ती मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. इकडे मेथीची भाजी पण आपल्याला एका ताटात काढून घेतलेली आहे. कढईमध्ये तेल टाकलेले आहे आणि थोड्याशा लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहे आणि मेथीची भाजी आपल्याला मस्त फ्राय करून घ्यायची आहे. आणि त्याच्यातलं पाणी पण आपल्याला पूर्ण त्याचा कडवटपणा दूर होतो मेथीच्या भाजीचा. पाणी पूर्ण आटू द्यायचं आहे, ते पूर्ण सुकी भाजी आपल्याला करून घ्यायची आहे. आणि बघा आता पूर्ण भाजी आपली सुकी झालेली ती काढून घ्यायची आहे. असं केल्यामुळे भाजी कडवट लागत नाही आपली आणि भाजी छान होते मस्त मेथीची. आणि त्याच कढईमध्ये आता तेल टाकलेलं आहे मी, राई आणि जिरं टाकलेलं आहे आणि बारीक चिरलेला लसूण टाकलेला आहे भरपूर. छान होऊ द्यायचा आहे लसूण. आणि अर्धा चमचा मी बेसन टाकलेलं आहे, ते पण छान होऊ द्यायचं आहे. चांगलं भाजल्या गेलं पाहिजे बेसन. आणि बारीक चिरलेला कांदा टाकलेला आहे, तो पण होऊ द्यायचा आहे मस्त. आणि टोमॅटोची पेस्ट टाकलेली आहे, सगळं मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि त्याच्यामध्ये बघा आता मी धणे पावडर, जिरे पावडर, हळद आणि काश्मीरी लाल तिखट टाकलेलं आहे. तिखट नाही म्हणता येणार, पण कलर येण्यासाठी खूप छान आहे काश्मीरी मिरचीचा पावडर. आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, झाकण ठेवायचं आहे, थोड्या वेळ होऊ द्यायचं आहे ते. आणि नंतर आता आपल्याला मेथीची भाजी टाकायची त्याच्यामध्ये. आणि आपण वाटण केलेलं ते टाकायचं आहे मस्त. खसखस, फुटाणे, शेंगदाणे आणि तीळ. खूप छान भाजी होते लसुणी मेथी, याच्यामुळे खूप चव येते आणि टेस्टी लागते मस्त भाजी. आणि पाणी टाकायचं आहे बघा आपल्याला. पाणी टाकून छान होऊ द्यायची भाजी आपल्याला. चवीनुसार मीठ टाकायचं त्याच्यामध्ये आणि वरून फोडणी द्यायची परत आपल्याला. भाजीला छान उकळी येऊ द्यायची आणि नंतर फोडणी द्यायची मस्त. लसूण, काश्मीरी मिर्च आणि थोडंसं तिखट टाकलेलं आहे मी, म्हणजे अजून भाजीला खूप छान टेस्ट येते. थोडी कसुरी मेथी टाकलेली बघा. आता छान उकळी आलेली बघा भाजीला. आता बघा फोडणीसाठी मी लसूण टाकलेला आहे तेलामध्ये आणि आता भाजीत टाकायची ते फोडणी मस्त. आणि मस्त आपली लसुणी मेथी आता तयार झालेली खाण्यासाठी. एक पोळीऐवजी आपण दोन पोळ्या खाल आणि बोटं चाखून खाल अशी ही लसुणी मेथीची भाजी आपली तयार झालेली आहे. ही रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. छान उकळी आलेली आहे आता भाजीला. एका बाउलमध्ये मी आता काढून घेते. तयार आहे आपली मस्त लसुणी मेथी.